akola जिल्ह्यातील पिंपळखुटा गावातील रहिवासी रवी मानकर या संतप्त झालेल्या शेतकऱ्याने कृषी उत्पन्न बाजार समिती खामगाव येथे सोयाबीन विक्रीसाठी आणली होती. शेतकऱ्याला एका एकरात फक्त 3 किलो सोयाबीनचे उत्पादन झाल्याने व सोयाबीनला योग्य भाव मिळत नसल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्याने थेट कृषी उत्पन्न बाजार समिती गाठत राग अनावर झाल्यामुळे शासनविरोधी घोषणाबाजी दिल्या. आता फक्त शेतकऱ्याला तलवारी हातात घेतल्याशिवाय पर्याय राहणार नाही असे म्हणत शासनाचा निषेध केला. सदर शेतकऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतले. Shashikant Bhoyar, Maharashtra live news.
राहिली. कोणाला 50 किलो होते, कोणाला 30 किलो होते, तर कोणाला 10 किलो होत नाही.
आपण कुठले आहे प्रॉपर?
पिंपळखुटा.
नाव काय आपलं?
रवी महानकार.
आता हे
राहणार पिंपळखुटा, तालुका जिल्हा अकोला.
आता इथं आपण सोयाबीन आणलेलं आहे.
हा हो, सोयाबीन आणलेली आहे. 100 क्विंटल सोयाबीन विकली सर मी 30 एकरामधली. एका एकरात 3 क्विंटल सोयाबीन झाली. कशी बराबरी होणार? आता हत्यार राहिला, दुसरं काहीच नाही.
पाटील, तुमची मागणी काय आहे? भाव मिळाला पाहिजे.
भाव जास्त अपेक्षा नाही आहे. 6000 जास्त आहे का? बोला ना.
नाही, बरोबर आहे, जास्त नाही भाव.
जास्त नाही आहे. तुम्ही सर कोणी या?
पोलीस कर्मचारी आहेत ते, पोलीस कर्मचारी आहेत ते, सर्व पोलीस कर्मचारी आहेत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.